श्री स्वामी समर्थ. मी सकाळची नित्यवाचक आहे आणि माझ्याकडे गेल्याच आठवड्यामध्ये मला श्री फॅमिली गाईड प्रोग्रॅम हे मॅगझिन मिळालं. ह्या मासिकामध्ये शेखर साने ह्यांनी त्यांचा अगदी ज्वलंत अनुभव सांगितला आहे. थोडाही वेळ न दवडता मी हा अनुभव इथे जशाच तसा कथन करत आहे. ज्याप्रमाणे त्यांनी लिहिलेला आहे तसाच मी तो इथे सांगणार आहे. तर ते म्हणतात की मी स्वामींची चित्रे गेल्या सत्तावीस वर्षापासून करत आहे. या काळात सुमारे सहा हजारांपेक्षा अधिक चित्रे काढली आहेत. कोणती तरी शक्ती आपल्याकडून हे काम करून घेत आहे याचा नित्य अनुभव मला येत असतो. ती शक्ती आपल्याबरोबर आहे याची प्रचिती वारंवार येत असते. आत्तापर्यंत काढलेल्या चित्रांपैकी नव्वद टक्के चित्रे स्वामी समर्थांचीच आहेत. इतके दिवस वाटायचे की ही चित्र मी काढत आहे, परंतु हळूहळू तो भाव लोप पावत गेला. ही चित्र काढून घेण्यामागे कोणीतरी अदृश्य शक्ती आहे हे जाणवले आणि आपण कोणी नाही हे लक्षात आले. आता महाराजांची चित्र चितारल्यानंतर त्यावर सही करतानाही स्वामींची क्षमा मागतो, कारण सही करण्याचाही अधिकार आपल्याला नाही हे उमगले. आध्यात्मिक प्रगती व्हायला लागते तसं लक्षात येतं की श्वासावरही तुमचं नियंत्रण नसतं. तुमचं श्वास, मनात येणारे विचार, रक्ताभिसरण यावर तुमचे नियंत्रणही नसते. तुमच्यावरील कोणाचे आधिपत्य कोणत्या तरी शक्तीत असते. माझा चित्र काढण्याच्या प्रवासात मला अनेक अनुभव आले. माझे रोजचे काम कॅनव्हास असल्याने रोजचे आठ आठ बारा बारा तास काम करावे लागत असे. त्यामुळे डोळ्यावर खूप ताण पडत असे. त्या तुलनेत डोळ्यांची जेवढी काळजी घेतली पाहिजे तेवढी घेतली जात नव्हती. मला सुरुवातीच्या काळात पित्ताचा खूप त्रास होता, त्यामुळे डोळ्यातील कोरडेपणा खूपच वाढायला लागला. तीन चार दिवसापूर्वी या त्रासाने खूप डोके वर काढले. सुरुवातीला डाव्या डोळ्याला हा त्रास सुरू झाला, नंतर उजव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा क्षीण झाली. पूर्ण धुरकट प्रतिमा दिसायला लागल्या. चित्राचा आत्मा डोळेच असतात, त्यामुळे मला चित्र काढताना सर्व धुरकट दिसत होते. हा त्रास सुरू झाल्यावर मला सहा महिन्यातच लक्षात आले की हे भयंकर आहे. डोळ्यांच्या अनेक तज्ज्ञ डॉक्टरांना दाखविले. सर्वांनी डोळ्यांना कोरडेपणा आल्याचे सांगून ड्रॉप्स घालायला दिले. मी ते घालत होतो, परंतु त्याचा परिणाम दिसतच नव्हता. एके दिवशी एका मित्राचा फोन मला आला. त्याला स्वामी मंदिरात अभिषेक करायचा होता. त्याने अक्कलकोट येथील धनंजय पुजारी गुरुजींबरोबर बोलण्याबाबत मला सांगितले. अक्कलकोटला येण्याची विनंती केली. मी हो म्हणालो आणि धनंजय गुरुजींना तसे कळवले. प्रत्यक्ष अभिषेकाच्या दिवशी गुरुजींनी माझ्या मित्राला गाभाऱ्याच्या बाहेर बसवले आणि मला आत यायला सांगितले. मला एकदम वेगळे वाटले. ज्यांच्यासाठी आणि ज्यांनी अभिषेक ठरवला आहे ते बाहेर बसलेले आणि मी मात्र आत गाभाऱ्यात. गाभाऱ्यात नेहमीच्या पद्धतीने वस्त्रालंकार पूजा सुरू होती. गुरुजी स्वामींच्या मुखवट्याला फेटा घालत होते. स्वामींच्या मुखवट्याला डोळे लावलेले आहेत. फेटा बांधत असताना एक डोळा खाली पडला.
त्या ठिकाणी खूप निर्माल्य होते. डोळा खाली पडल्याचे लक्षात येताच गुरुजी मला म्हणाले, शेखरजी, निर्माल्यामधून तो डोळा जरा शोधून काढा बरं. थोडी शोधाशोध केल्यावर तो माझ्या हाताला लागला. मी तो त्यांच्याकडे देत असताना ते म्हणाले, तो तुमच्याकडेच हातात ठेवा. त्यावेळी अनेक विचार माझ्या मनात यायला लागले. नेमके मलाच का गाभाऱ्यात बोलावले? डोळा का पडला? तो मलाच का शोधायला सांगितला? ह्या प्रश्नांनी माझ्या मनात काहूर माजले. डोळा हातात धरून बसलो असताना एक विचार प्रकर्षाने आला. महाराज, मला आता तुमचे चित्र करताना डोळ्यांना खूप त्रास होतो आहे हो, आणि आता तुमचा एक डोळा माझ्या हातात आहे. हा विचार मनात येताच त्या क्षणी माझ्या डोळ्यातनं घळाघळा पाणी वाहायला लागले आणि ते अश्रू त्या डोळ्यांवर पडले आणि मी गुरुस्तोम स्तोत्राचा पाठ मोठ्याने म्हणायला लागलो. तिकडे गुरुजींची पूजा सुरू होती. माझ्या डोळ्यातून भक्ती बाहेर पडत होती. एका बाजूला स्तोत्राचा पाठ सुरूच होता. महाराज सांगत होते, तू तुझ्या डोळ्यांची कशाला काळजी करतोस? माझे डोळे तुझ्या हातात दिले आहेत. माझ्या अश्रूंचा अभिषेक त्या डोळ्यांवर सुरू झाला होता. मला डॉक्टरांनी सांगितले होते, डोळ्यांच्या कोरडेपणामुळे अश्रूंची पिशवीही कोरडी होते, त्यामुळे डोळ्यातून पाणीच येत नव्हते. समाधी मठात भाव उत्पन्न होऊन महाराजांच्या डोळ्यांवर अश्रूंचा अभिषेक झाला. महाराजांना एकच विनंती केली होती, माझ्या डोळ्यांची शक्ती क्षीण होऊ देऊ नका. ती क्षीण झाल्यास मी तुमच्या चित्राचे काम नाही करू शकणार. एका बाजूला गुरुस्तोम स्तोत्र चालू होते. ते पूर्ण होताच धनंजय गुरुजी म्हणाले, शेखरजी, तो डोळा द्या. त्यांनी तो डोळा लावून पुढील वस्त्रालंकार पूजा पूर्ण केली. पूजा पूर्ण करत असताना त्यांनी त्या डोळ्यांची कथाही सांगितली. स्वामी समर्थांनी समाधीत घेण्यापूर्वी चोळप्पांनी देह सोडला होता. अक्कलकोटच्या राजाने स्वामी समर्थांच्या समाधीचे काम पूर्ण केले. त्या दरम्यान अक्कलकोटच्या राजाने महाराजांच्या गळ्यात रत्नजडित हार घातला होता. समाधीचे द्वार बंद केल्यावर आपण घातलेला हार काढून घेतला असावा अशी शंका राजांना आली. तिचे निरसन करावे असे त्यांना वाटले आणि त्यांनी त्यावेळी आसपासच्या लोकांना सांगितले की समाधीचे द्वार बंद केले आहे, आता ते उघडू नका. परंतु राजाज्ञा झाल्यानंतर समाधीचे द्वार उघडले गेले. त्याबरोबर एक दिव्य प्रखर प्रकाश पडला आणि राजाचे डोळे दिपले आणि त्यांच्या डोळ्यांची शक्ती क्षीण झाली. ती परत येण्यासाठी ते अनेक वैद्यांना दाखवला दाखवायला गेले. दरम्यान त्यांनी शंकराचार्यांची भेटही घेतली. त्यावेळी शंकराचार्यांनी त्यांना सांगितले, तू पूर्णावतारी दत्तपुरुषांच्या समाधीचे मंदिराचे द्वार उघडले आहेस आणि त्याचाच हा परिणाम आहे. आता तू समाधीला चांदीचे डोळे अर्पण कर. त्यावेळी राजांनी हे डोळे अर्पण केले आहेत. त्यानंतर मात्र राजाची दृष्टी व्यवस्थित झाली. नेमके राजाने अर्पण केलेले डोळे माझ्याही हातात आले होते. हा अपूर्व योगायोग मी मानतो. त्या डोळ्यांवर माझा नेत्राभिषेक झाला होता. या घटनेला साधारणपणे दोन वर्ष झाली. त्यानंतर आजतागायत माझ्या डोळ्यांना कोणताही त्रास झालेला नाही. एखादी शक्ती काम करते म्हणजे ती काय काम करते ह्याची प्रत्यक्ष अनुभूतीच मी घेतली होती. ह्यांनी जो अनुभव इथे सांगितलेला आहे, भक्त हो, खरंच सांगते, तुमच्याशी मी आत्ता हा अनुभव शेअर करत असताना माझ्या अंगावर पूर्णतः काटे आलेले आहेत. कारण की हा अनंत हा असा अनुभव सांगत असताना संपूर्ण चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. तो गाभारा, ते शेखर साने, ज्यांना मी पाहिलेलं नाही, परंतु फक्त एक त्यांची व्यक्ती म्हणून चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं आणि ती सगळी कृती मला अशी दिसत राहिली डोळ्यांसमोर. पाहिलं ना भक्त हो, किती महाराजांचे केवढे अनंत उपकार आपल्यावर असतात आणि ते कसे आपल्या पाठीशी असतात. खरंच हे शहारे इतके माझ्या आता अंगावर आलेले आहेत ना की मी शब्दातही त्यांचं वर्णन करू शकत नाही. असेच अनुभव ते आपल्याला सुद्धा देत असतात बरं का. पण आपण वेडे आहोत, आपल्याला असं वाटतं हां महाराज काही आपल्याला अनुभव देत नाहीत. असं नसतं, असं नसतं बरं का. ते आपल्याला अनुभव देतात, परंतु ते देत असताना ती आपल्याला दृष्टी असली पाहिजे की यांनी आपल्याला हा अनुभव दिलेला आहे. क्षीण झालेल्या डोळ्यांना त्यांनी एवढी मोठी ताकद दिली. एकच ते वाक्य बोलले की माझ्या डोळ्यांची दृष्टी क्षीण होऊ देऊ नका, नाहीतर मी तुमचं चित्र साकारू शकणार नाही. आणि स्वामींनी प्रत्यक्षात त्यांचा डोळाच त्यांच्या हातात दिला. ज्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की तुमचे डोळे कोरडे झालेले आहेत आणि त्यामुळे तुमच्या अश्रूंच्या ग्रंथी पिशवीसुद्धा कोरडी झाली आहे, त्याच डोळ्यांमधनं अश्रू वाहत स्वामींच्या डोळ्यांवर पडले. ही केवढी मोठी महानुभूती आहे. काय म्हणायचं या चमत्काराला? भक्त हो, तुम्हालाही हा चमत्कार नक्कीच आवडला असणार आहे. लाईक जरूर करा, हा अनुभव सगळ्यांना शेअर करा, हा सगळ्यांपर्यंत पोहोचू दे. तसंच तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. असे नवनवीन अनुभव घेऊन आणि उपाय घेऊन मी तुमच्यासमोर परत पुढच्या व्हिडिओमध्ये हजर होईन. श्री स्वामी समर्थ.